common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
दिनांक सोळा जून मंगळवार रोजी दुपारी सुमारे साडेबाराच्या सुमारास राजुरी फाट्यावर एक धक्कादायक प्रकार घडला. एक अल्पवयीन मुलगा टाटा एस गाडी नंबर एम एस सतरा बी वाय ब्याण्णव त्र्याहत्तर गाडी चालवत असताना भरधाव वेगात चुकीच्या दिशेने ओव्हरटेक करत होता. याच दरम्यान समोरून येणाऱ्या एस टी बस समोर अचानक त्याचे वाहन आले. बस चालवत असलेले अनुभवी चालक यांनी प्रसंगावधान राखत गाडीचा वेग कमी करत रस्त्याच्या खाली असलेल्या शेतात योग्य दिशेने वळवून जोरदार ब्रेक लावले. त्यामुळे एक मोठा अपघात टळला. बसमध्ये सुमारे पस्तीस ते चाळीस प्रवासी होते. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झाले नाही, परंतु अल्पवयीन चालकाच्या चुकीने बसचे नुकसान झाले आहे. बसला टाटा एस गाडी घासून गेली आहे. प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण होते. रस्त्यावरील प्रवासी तसेच स्थानिकांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली आणि टाटा एस गाडी अल्पवयीन चालकाला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु अल्पवयीन चालकाने गाडीसह तेथून पळ काढला. परंतु या प्रसंगी काही प्रश्न उपस्थित होत आहेत. अल्पवयीन मुलगा रस्त्यावर गाडी चालवत होता, पालकांची जबाबदारी कुठे? वाहन देणाऱ्या मालकावर कारवाई होणार का? कायदा तोडणाऱ्या अल्पवयीनावर पोलीस कारवाई करणार का? अपघात टळला पण दोषींना शिक्षा होणार का? पोलीस चौकशीची दिशा कोणती? केवळ समन्स की कठोर गुन्हा? परवाना नसताना वाहन चालवणे हे कायद्यात गुन्हा नाही का? आज वाचले, पण उद्या जर अपघात झाला तर जबाबदार कोण? पालकांनी मुलाला गाडी दिली, काय त्यांनाही शिक्षा होणार? ट्रॅफिक पोलिसांचे निरीक्षण कुठे होते? अशा घटना थांबवण्यासाठी ठोस उपाययोजना केव्हा? common news मराठीसाठी प्रतिनिधी सचिन उपाध्याय सह कॅमेरामन चेतन गव्हाणे.
राजुरी फाट्याजवळ आत्ता एक छोटा हत्ती टाटा एसी गाडी आहे ना, समोरून रॉंग साईडला एक पंधरा वर्षाचा मुलगा चालवत होता. तो सरळ अंगावर आल्यानंतर मी प्रवाशांनी त्याला वाचवण्यासाठी, अपघात टाळण्यासाठी मी गाडी खाली उतरवली, तरी तो धक्का मारून निघून गेलेला आहे. प्रवाशाला कुणाला काही लागलं नाही. मी पूर्ण गाडी खाली उतरवल्यामुळं गाडी तिथं शेतात उतरवलेली होती. त्याने अगोदर बी दोन गाड्याला कट मारून आला होता. त्याचा इथल्या लोकांनी पाठलाग करून त्याचा गाडी नंबर घेतलेला आहे. तर आता पाहू, पोलीस स्टेशनला कंप्लेंट अधिकाऱ्यांना फोन केलेला आहे आम्ही. ते बघा, इथून इथून घातलंय तो. इथून घातल्यानंतर हे पाठीमागपर्यंत इथपर्यंत जो ज्यावेळेस गाडी पूर्ण खाली आली त्यावेळेस त्यांनी त्याची जागा सोडली, सरळ परत टर्न मारून निघून गेला.